नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील मुंबई पुणे महामार्गाच्या दरम्यान कार्ला ते वाकसई या ठिकाणी असे खांब उभा केलेले आहेत आणि या खांबाकडे जर पाहिलं तर हे पूर्ण रस्त्याच्या कडेला आहेत. मुळातच या ठिकाणी रस्ता अरुंद आहे. दोन वाहनं अवजड जात असताना जर दुचाकी स्वार वगैरे या ठिकाणी जर आला तर त्यामध्ये त्याचा जीव धोक्यात आहे. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी जे हे खांब उभा केलेले आहेत या खांबामुळं नागरिकांचा जीव धोक्यात आहे. यामध्ये पार्लेजी नाव लिहिलेलं आहे, MSRDC लिहिलेलं आहे, सेव्ह लाईफ फाउंडेशन आहे. या खांबामुळं जीवन तर वाचणार नाही, जीवन धोकादायक झालेलं आहे. MSRDCनी या महामार्गाला या ठिकाणी जे हे खांब उभे केलेले आहेत, हे खांब नेमके कशासाठी उभे केलेले आहेत याचा अद्याप ग्रामस्थांना उत्तर भेटलेलं नाही. अनेक जण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांना एकच प्रश्न पडला, नेमकं या ठिकाणी हे जे खांब आहेत हे खांब कशासाठी उभं केलेले आहेत, आम्ही ग्रामस्थाकडनं जाणून घेत आहोत. तर या ठिकाणी एक विद्यार्थी, हे रस्त्याच्या दुतर्फा जे खांब उभे केलेले आहेत यामुळं अपघात होतात आणि पूर्ण ह्याला कार धार आहे, यावर जर डोकं आपटलं तर मृत्यू होऊ शकतो. कशाबद्दल काय सांगाल, याची काय अडचण आहे?
खऱ्या अर्थानं ही तर पाहिजे सर्व्हिस रोड. हा सर्व्हिस रोड न ठेवता हे ब्रेक लावलेलं, हे बॅरिकेड हे खूप चुकीचं लावलेलं आहे. ह्या चुकीच्या धोरणामुळं कुणाचा जीव जाण्याचा संभव आहे जास्तीत जास्त करून. एखादा मोटरसायकलवाला जर साईडला घ्यायचं तर त्याला जागा नाही राहिलेली. जर साईडला घेतली स्पीडमध्ये असेल तो तर त्याच्यावर जाऊन धडकल. तर हे चाललेलं काम इथून पुढे बंद करावं असं माझी विनंती आहे.
काय सांगाल, गाडी चालवताना सुरक्षित वाटतं का?
मी माहिती अधिकार कार्यकर्ता, मावळ तालुका सचिव. हे जे झाले आता हे जे बनवले हे पूर्ण धोकादायक आहे. इथं साईड पट्टा सर्व्हिस रोड पाहिजे. इथं टू व्हीलरवाल्यांचे खूप हाल होतात. शाळेचे मुलं साईड पट्ट्यावरती चालतात, अपघात होण्याची खूप दाट शक्यता आहे. तरी IRB कंपनीने हे त्वरित बंद करावे अशी आमची ग्रामस्थांची मागणी.
तर या ठिकाणी बरं, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, हे जे खांब उभे केलेले आहेत हे कार्ला फाटा ते वाकसई दरम्यान आहेत आणि दुचाकी स्वार पादचाऱ्यांना या ठिकाणी साईड पट्ट्या नाहीत, पण या खांबामुळं अपघाताचा धोका वाढतोय, काय सांगाल?
हो, अगदी बरोबर आहे. कारण की या मार्गावर एखादी जर गाडी ओव्हरटेक करत आली तर साईडला येऊन थांबता सुद्धा येऊ शकतं, पण हे बॅरिगेट लावल्यामुळं तोही चान्स नाही आता, त्याच्यामुळं त्याचा थोडा धोका आहे.
आणि हे लावलंय तर खरं ते चुकीचं आहे. एखाद्याला जर एमर्जन्सी जरी काही वाटलं तर गाडी साईडला घेऊ शकतात ते, पण रात्रीचं जर गाडी साईडला घ्यायचं म्हणलं तर ते नाही करू शकत तसं.
बरं, म्हणजे हे बाजूला लावलेले खांब आहेत, हे त्वरित काढावं अशी मागणी तुमची?
हो, हे काढले तर योग्यच होईल, कारण की काही काही जे वयस्कर असतात ते पण टू व्हीलर चालवतात, त्यांना पण थोडी रिस्क आहे त्या गोष्टीची.
बरं, तर या ठिकाणी कॉलेजला जाणारे काही विद्यार्थी आहेत. काय सांगाल, या ठिकाणी हे रस्त्याला सुशोभीकरण केलंय पण नागरिकांचा जीव धोक्यात आलाय, तुम्ही या ठिकाणी ये जा करताय, दोन अवजड वाहनं जर या महामार्गावरनं जात असतील तर अपघात नक्की होणार, काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी हे बॅरिगेट लावलेलं आहे, तर ते बॅरिगेट काढून त्याच्या जागी साईड पट्टी लावली पाहिजे. साईड पट्टी लावली म्हणजे ती साईडला, रोडच्या साईडला लावली पाहिजे. ते अर्ध्या रस्त्यात लावलेली आहे हे खांब, तर ते काढून टाकले पाहिजे, त्वरित काम हे थांबलं पाहिजे.
मुळामध्ये मुंबई पुणे महामार्गाच्या लगत असणाऱ्या ग्रामपंचायतीसाठी सेवा रस्ता हा आवश्यक आहे. सेवा रस्ता नसल्यामुळे या मुंबई पुणे महामार्गालगत असलेल्या ग्रामपंचायत हद्दीतील अनेक ग्रामस्थांचे बळी गेलेले आहेत. की उदाहरणार्थ जर आपण पाहिलं, लोणावळ्यापासनं देहूरोडपर्यंत ज्या मुंबई पुणे महामार्ग आहे या महामार्गाच्या बाजूला अनेक प्रकारचे अपघात झालेले आहेत. सर्वाधिक मग कार्ला फाटा आहे, शिलाटणे फाटा आहे, पुढे जसं आपण जाईन वाकसई आहे, त्यानंतर साते फाटा आहे, नायगाव आहे, प्रत्येक ठिकाणी मृत्यूचा सापळा झालेला आहे. MSRDCनी साईड पट्ट्या रुंद केल्या पाहिजे. वाढती वाहतूक विचार करता साईड पट्ट्या जर रुंद केल्या तर नागरिकांचा प्रवास सुरक्षित होणार आहे. पण MSRDCचा शिक्का लावून या ठिकाणी असे खांब उभे केलेले आहेत आणि या खांबावर जर दुचाकी स्वाराचं डोकं आदळलं तर या ठिकाणी त्याचा मृत्यू होणार आहे. MSRDC आणि IRB नेमकं करते तरी काय? या महामार्गावर दोन ठिकाणी टोल वसूल केला जातो, पण अनेक ठिकाणी साईड पट्ट्या खचलेल्या आहेत, रस्त्यावर क्रशांड आणि खडी साठलेली आहे, पण ती उचलण्याचं धारिष्ट दाखवलं जात नाही. पण आज या ठिकाणी हे जे कार्ला फाटा ते वाकसाई दरम्यान जे उभे केलेले खांब आहेत हे प्रवास करणाऱ्यासाठी धोकादायक झालेले आहेत. त्यामुळे दुचाकी स्वार असन किंवा पादचारी असन यांच्या जीव टांगणीला लागलेला आहे. बघूयात MSRDC या उभा केलेल्या खांबाचं नेमका उद्देश तरी काय दिसत नाही. यामध्ये जाहिराती दिसत आहेत पण उद्देश दिसत नाही. सेव्ह लाईफ फाउंडेशन आहे पण इथं लाईफच राहील का नाही अशी परिस्थिती आहे. जर डबल वाहनं जात असतील तर त्या ठिकाणी दुचाकी स्वारांनी काय करायचं अशी या महामार्गावरची परिस्थिती आहे. आणि हे अनेक ठिकाणी दुभाजकाची रुंदी कमी असल्यामुळं या ठिकाणी वाहनांना सर्कस करावी लागते, द्रुत गतीने येणारे. बरं, काय सांगाल या प्रकरणाबद्दल?
सर, हे रोडचं एकदम लगत लावलेले आहे. टू व्हीलरसुद्धा गाडी साईडला, मोठी गाडी आली तर टू व्हीलरसुद्धा गाडी साईडला घेता येत नाही. वयस्कर लोक येते साईड पट्टीने चालतात, परंतु या दोन गाड्या जर आल्या तर एकही गाडी टू व्हीलर एक इंचसुद्धा साईडला घेता येणार नाही. इकडं खूप त्रासदायक आहे. हे त्वरित काम काढले पाहिजे.
तर इथल्या ग्रामस्थांची मागणी आहे, त्वरित खांब काढले पाहिजे, कारण ज्यावेळेस दुचाकी स्वार या ठिकाणी प्रवास करतात त्यावेळेस या खांबामुळे अडथळा ठरत आहे आणि या अडथळ्यामुळे वाहतूक या ठिकाणी कोंडीही होऊ शकते आणि अपघाताला वारंवार निमंत्रण भेटू शकतं. तर अशी परवानगी देत असताना साईड पट्ट्या रुंद करून रस्त्याला ग्रामीण जे काही महामार्गाच्या लगत असणारे ग्रामस्थ आहेत, ग्रामीण भागांसाठी सेवा रस्ता आवश्यक असताना हे मोठे खांब लावलेले आहेत आणि या खांबामुळं अपघाताला निमंत्रण भेटत आहेत. तर बघूयात MSRDC आणि IRB नेमकं या ठिकाणी काय पाऊल उचलते. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.